नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रो माय फार्ममध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता कापणीचा हंगाम तर संपलाय आणि आपल्या सगळ्यांच्या मनात एकच मोठा महत्त्वाचा प्रश्न घर करून बसलाय. तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण इथे एकत्र जमलो आहोत. पण पुढे जाण्याआधी एक आठवण करून देतो, रोजच्या बाजारभावाची अचूक माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा कार्यक्रम कुठून बघत आहात आणि तुमच्या भागातला आजचा बाजारभाव काय आहे हे खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला, एकमेकांना मदत करूया. चला, आता अजिबात वेळ न घालवता थेट आजच्या आपल्या सर्वात मोठ्या प्रश्नाकडे वळूया.
तर तोच प्रश्न जो तुमच्या मनात आहे, तोच आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक, अगदी प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या मनात आहे की बाबा, हे जे रात्रंदिवस घाम गाळून पिकवलेलं सोनं आहे ना आपलं सोयाबीन, याचा तर करायचं काय? विकून टाकायचं की जरा धीर धरून योग्य वेळची वाट पाहून साठवायचं? अहो, निर्णय खूप मोठा आहे. चुकला ना तर मोठं नुकसान होऊ शकतं आणि जर योग्य ठरला तर कष्टाचं सोनं होतं. चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर आज आपण अगदी मुळापासून शोधूया.
बघा, या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर शोधण्यासाठी आपण काही ठराविक पायऱ्यांनी पुढे जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण बाजाराचं राज्यव्यापी चित्र पाहू. मग वेगवेगळ्या विभागांमध्ये दरांमध्ये काय फरक आहे ते समजून घेऊ. त्यानंतर तुमच्या मालाचा दर्जा भावावर कसा परिणाम करतोय हे तपासू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या पंधरा दिवसांचा अंदाज बांधून एका ठोस निर्णयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात मोठ्या चित्रापासून. म्हणजे बघा, कुठल्याही निर्णयावर पोहोचण्याआधी आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या बाजारपेठांमध्ये नेमकं काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे हे समजून घेणं आपली पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. इथूनच आपल्याला पुढच्या विश्लेषणासाठी योग्य दिशा मिळणार आहे.
आता बघा, संपूर्ण राज्याचं चित्र पाहिलं ना की काही गोष्टी लगेच डोळ्यासमोर येतात. एकीकडे बाजारातली आवक बघा, कुठेतरी फक्त पन्नास क्विंटल माल येतोय, तर दुसरीकडे मोठ्या बाजारपेठांमध्ये तब्बल तीन हजार क्विंटलपर्यंत आवक आहे. पण खरा मुद्दा आहे तो भावातल्या तफावतीचा. कमीत कमी भाव आहे अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव कुठे पोचलाय? थेट साडेसहा हजार रुपयांवर. म्हणजे विचार करा, जवळजवळ दुप्पट फरक आहे हा. याचा अर्थ एकच आहे, बाजार वरून जरी शांत दिसत असला ना तरी आतमध्ये सगळा खेळ तुम्ही तुमचा माल कुठे विकताय आणि कसा विकताय यावरच अवलंबून आहे.
आणि ह्या सगळ्या आकड्यांमध्ये आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा आकडा कोणता? तर तो आहे सरासरी भाव. आज महाराष्ट्रातल्या बहुतेक शेतकऱ्यांच्या पदरात पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान भाव पडतोय. हा आकडा आपल्या आजच्या विश्लेषणाचा आधार आहे, एक बेंचमार्क आहे. आता यालाच समोर ठेवून आपल्याला यापेक्षा जास्त भाव कसा मिळवता येईल किंवा काही जणांना यापेक्षा कमी का मिळतोय याचा आता आपण खोलवर जाऊन विचार करूया.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो सरासरी आकडा आहे ना, तो पूर्ण कहाणी सांगत नाही. तो फक्त आपल्याला एक दिशा दाखवतो. खरा भाव तर तुमच्या जवळच्या, तुमच्या तालुक्याच्या बाजारपेठेत ठरतो. म्हणूनच आता आपण राज्याच्या मोठ्या चित्रातून थोडं आत शिरूया आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये भावात इतका मोठा फरक का दिसतोय याचं विश्लेषण करूया. इथे बघा, प्रत्येक विभागाची कहाणी किती वेगळी आहे. विदर्भात पाहिलं तर अमरावती आणि हिंगोलीमध्ये भाव त्रेपन्नशे ते सत्तावन्नशेच्या घरात स्थिर आहेत, म्हणजे समाधानकारक म्हणायला हरकत नाही. पण मराठवाड्याकडे जरा नजर टाका. लातूर, जी सोयाबीनची इतकी मोठी बाजारपेठ मानली जाते, तिथे भाव थोडे कमी, म्हणजे एकोणपन्नासशेच्या आसपास आहेत. पण त्याच मराठवाड्यातलं वाशिम मात्र कमाल, साडेसहा हजार रुपयांचा भाव देऊन सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देत आहे. आणि दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात बारामतीसारख्या ठिकाणी मोठे प्रक्रिया उद्योग जवळ असल्यामुळे मागणी चांगली आहे आणि भावही टिकून आहेत. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, तुमचा स्थानिक बाजारच तुमचा खरा भाव ठरवतोय.
आणि म्हणूनच आजचा राजा बाजार ठरलाय वाशिम. कमाल, साडेसहा हजार रुपयांचा भाव मिळणं ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. हे आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगताय. एक, की बाजारात आजही उत्तम प्रतीच्या मालाला प्रचंड मागणी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग्य वेळी योग्य बाजारात माल नेला तर अपेक्षेपेक्षा खूप चांगला परतावा मिळू शकतो. वाशिमचा हा आकडा आपल्या सगळ्यांसाठी एक आशेचा किरण आहे, नाही का?
ठीक आहे, आतापर्यंत आपण बाजारातील त्या घटकांबद्दल बोललो जे आपल्या नियंत्रणात नाहीत, जसं की आवक असेल किंवा वेगवेगळ्या बाजारांमधली स्पर्धा. पण आता आपण एका अशा घटकाकडे वळणार आहोत जो शंभर टक्के, हो शंभर टक्के तुमच्या हातात आहे आणि जो तुमच्या मालाचा अंतिम भाव ठरवतो, तो म्हणजे तुमच्या घामातून पिकलेला सोयाबीनचा दर्जा.
हा फरक अगदी आरशासारखा स्पष्ट आहे आणि याचा परिणाम थेट आपल्या खिशावर होतो. बघा, जर तुमचं सोयाबीन स्वच्छ असेल, कोरडं असेल, त्यात कचरा नसेल, दाणे टपोरे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला ओलावा दहा टक्क्यांपेक्षा कमी असेल, तर तुम्हाला आरामात छप्पन्नशेपेक्षा जास्त भाव मिळतोय. पण याउलट माल थोडा जरी ओलसर, दमट, काळपट किंवा फुटका असेल तर तोच माल व्यापारी पंचेचाळीसशे ते पाच हजार रुपयांपर्यंत खाली पाडतात. म्हणजे विचार करा, एकाच दिवसात एकाच बाजारात क्विंटल मागे जवळपास हजार ते बाराशे रुपयांचा फरक पडतोय. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाजारात जाण्याआधी तुमचा माल यापैकी नक्की कोणत्या गटात बसतोय हे प्रामाणिकपणे तपासून बघा.
आता बाजारात फक्त आवक, भाव आणि मालाचा दर्जा एवढंच महत्त्वाचं नाहीये. एक तिसरा कोणसुद्धा आहे जो अनेकदा आपल्या नजरेतून सुटतो, तो म्हणजे व्यापाऱ्यांची रणनीती. म्हणजे पडद्यामागे व्यापारी काय विचार करत आहेत, ते काय डावपेच आखत आहेत, हे जर आपण समजून घेतलं ना, तरच तुम्ही सावध राहू शकाल आणि त्यांच्या एक पाऊल पुढे राहू शकाल.
सध्या बाजारात व्यापारी काही ठराविक गोष्टी करताना दिसत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे, अरे पुढे भाव पडणार आहेत अशा अफवा पसरवणं. दुसरी गोष्ट, तुम्ही माल घेऊन गेलात की मुद्दाम सुरुवातीला खूप कमी बोली लावणं, जेणेकरून तुम्ही घाबरून माल विकायला तयार व्हाल. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे पडद्यामागे मात्र ते गुपचूप स्वतःची खरेदी वाढवत आहेत. यामागे एकच कारण आहे, त्यांना पक्कं माहिती आहे की पुढे क्रशिंग प्लांटची मागणी वाढणार आहे आणि सरकारची आयात मर्यादित आहे. त्यामुळे त्यांना माल तर हवाच आहे. ते फक्त तुम्हाला घाबरवून कमी भावात माल खरेदी करण्याच्या प्रयत्नात आहेत. हे गणित तुम्ही लक्षात ठेवा. तर ही झाली आजची परिस्थिती आणि व्यापाऱ्यांचे डावपेच. पण शेतकरी म्हणून आपल्याला आजपेक्षा उद्याची जास्त चिंता असते. खरा प्रश्न हा आहे की पुढे काय होणार? येणाऱ्या पंधरा दिवसात बाजाराची दिशा काय असू शकते? चला, आपल्याकडे जी माहिती आहे आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्या आधारे भविष्याचा वेध घेण्याचा एक प्रयत्न करूया.
बघा, बाजाराला दोन प्रकारच्या गोष्टी प्रभावित करू शकतात. एक आहेत भाव वाढवणारे घटक, जसं की तुमच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांनी माल साठवून ठेवल्यामुळे बाजारातली आवक नियंत्रणात आहे. दुसरं, सरकार ऐनवेळी हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या बाजूने काही निर्णय घेऊ शकतं. तिसरं, प्लांटची मागणी सातत्याने वाढतीये. आणि चौथा म्हणजे बाजारातला जो हलक्या प्रतीचा माल होता तो बहुतांश विकून झालाय. हे सगळे घटक भाव वाढीसाठी सकारात्मक आहेत, पण दुसरी बाजू पण आहे. जर अचानक सगळ्यांनी एकदम माल विकायला काढला आणि बाजारात आवक खूप वाढली किंवा सरकारने अचानक आयातीला परवानगी दिली, तर मात्र भाव कमी होण्याचा धोकासुद्धा आहे.
या सगळ्या सकारात्मक आणि नकारात्मक घटकांचा ताळेबंद पाहिला आणि बाजाराचा सध्याचा कल लक्षात घेतला तर माझा अभ्यास आणि माझा अंदाज असं सांगतो की भाव पडण्याची शक्यता खूप कमी आहे. याउलट येत्या पंधरा दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात दोनशे ते तीनशे रुपयांची एक सकारात्मक वाढ दिसण्याची दाट शक्यता आहे. आता आपण या संपूर्ण विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या आणि अंतिम टप्प्यावर आलो आहोत. आपण राज्याचा बाजार पाहिला, स्थानिक फरक समजून घेतला, मालाचा दर्जा तपासला आणि भविष्याचा अंदाजही घेतला. पण ही सगळी माहिती तेव्हाच उपयोगी पडेल जेव्हा तुम्ही ती तुमच्या स्वतःच्या परिस्थितीनुसार वापरू शकाल. आणि म्हणूनच मी तुम्हाला एक स्पष्ट आणि सोपी निर्णय चौकट देत आहे. निर्णय घेण्यासाठी ना स्वतःला फक्त तीन प्रश्न विचारा. पहिला, मला पैशांची तातडीची गरज आहे का? उत्तर हो असेल तर जास्त विचार करू नका, विक्री करा. दुसरा प्रश्न, माझा माल ओलसर, दमट किंवा कमी प्रतीचा आहे का? तसा असेल तर तो साठवून अजून खराब करण्यापेक्षा विकून टाकणं कधीही शहाणपणाचं आहे. आणि तिसरा प्रश्न, माझ्याकडे सुरक्षित साठवणुकीची जागा आहे का? जागा नसेल तर उंदीर आणि किडींपासून नुकसान होण्याआधी विक्री करा. पण जर या तिन्ही प्रश्नांची उत्तरं नाही असतील, म्हणजेच तुमचा माल उत्तम प्रतीचा आणि कोरडा आहे, तुमची आर्थिक परिस्थिती थांबवण्याची आहे आणि तुम्ही किमान पंधरा वीस दिवस थांबू शकता, तरच आणि तरच साठवणूक करण्याचा विचार करा, कारण त्यात तुम्हाला फायदा होण्याची शक्यता नक्कीच आहे.
तर मग आता चेंडू तुमच्या कोर्टात आहे. या सगळ्या विश्लेषणाच्या आधारावर आता तुम्हीच शांतपणे विचार करा. तुमच्या मालाचा दर्जा, तुमची आर्थिक गरज आणि तुमची जोखीम घेण्याची क्षमता या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी योग्य मार्ग कोणता आहे, विक्रीचा की साठवणुकीचा? चला, जाता जाता आजच्या विश्लेषणातील सर्वात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात आठवूया. सरासरी भाव five thousand three hundred to five thousand five hundred and fifty असला तरी तुमचा खरा भाव स्थानिक बाजारातच ठरतो, जिथे वाशिमसारखा बाजार आज आघाडीवर आहे. मालाच्या दर्जावर क्विंटल मागे हजार रुपयांपर्यंतचा फरक पडू शकतो. पुढच्या पंधरा दिवसांत दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे, पण लक्षात ठेवा, अंतिम निर्णय हा पूर्णपणे तुमच्या मालाच्या दर्जावर आणि तुमच्या वैयक्तिक गरजेवरच अवलंबून आहे. जर तुम्हाला हे सविस्तर विश्लेषण खरंच उपयुक्त वाटलं असेल, तर या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावी यासाठी शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजचे अचूक बाजारभाव, पुढच्या पिकांचं नियोजन आणि सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.